बजरंगबली संकटमोचन, जय हनुमान. त्रेतायुगात रामाचा भक्त होता आणि द्वापरयुगात अर्जुन श्रीकृष्णाच्या रथावर झेंड्याजवळ अदृश्य स्वरूपात सर्व अस्त्र परतत लागला. असा संकटमोचन, जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला जय जय हनुमान. भव्य तुझी राम भक्ती, दिव्य तुझी काया, बालपणी गेलासी तो सूर्याला धराया. हादरली ही धरती, थरथरले आसमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मणाला आले मूर्छा लागून बाण, लक्ष्मणाला आले मूर्छा लागून बाण. द्रोणागिरीसाठी सेतू केले उड्डाण, तळहातावर घेऊन आला पंचप्राण. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला बोल हनुमान. सीतामाईसाठी सेतू गाठलीस लंका, तेथे रामनामाचा तू दाखविला डंका रे डंका, तेथे रामनामाचा तू दाखविला डंका. दैत्य खवळले साळे पर हसले बिभीषण, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला हनुमान. हार तुरा नवरत्नांचा जानकीने घातला, फोडून पाहे राम कुठे आतला. उघडून आपली छाती दाखविले पंचप्राण, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अरे आले किती गेले किती मारुनी भराया, परी तुझ्या नामाचा तो अजूनही दरारा, परी तुझ्या नामाचा तो अजूनही दरारा. धावते रे लवकर आम्ही झालो रे हैराण, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. रामकृष्ण हरी.